आळंदीत कार्तिकी यात्रा असल्याने 28 नोव्हेंबर रोजी याच ठिकाणी लाखो वारकरी भाविक भक्तांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त लाखो वारकरी भक्तांच्या पायी दिंडा दाखल होत असून देहूत वारकरी भाविक भक्तांची मांदियाळी झाली आहे. या प्रसंगी संत तुकाराम महाराज देवस्थान संस्थान श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज बोरे यांनी स्टार महाराष्ट्राला सोहळ्याबद्दल माहिती दिली आहे. पाहूया.
समाधी सोहळा आहे. त्या माऊलींच्या समाधी सोहळ्याचा नामदेवराय म्हणतात. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा सिद्धपीठ मेळा, हा सुख सोहळा स्वर्गी मेळा. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गीचे देव करितात. 84 सिद्धांचा सिद्ध भेट मेळा, हा सुख सोहळा स्वर्गी. म्हणून नामदेवराय आवर्जून जर कुणाला उद्देश म्हणतात तर देवाला म्हणतात. तो तुम्हा मला तर म्हणतातच, पण नामा म्हणे देवा चला तया टाळा, विश्रांती घ्यावा कल्पवृक्ष. 84 सिद्धांचा सिद्ध भेट मेळा हा सुख सोहळा म्हणजे माऊलींच्या सोहळ्यासाठी आवर्जून चला. आणि स्वर्गातील देव फुलांचा वर्षाव करतात, विमानाने वर्षाव करतात. आणि तेच जगद्वंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांविषयी म्हणतात, ज्ञानांचा गुरु राजा महाराम म्हणतीत ज्ञानदेव तुम्हायचे. ज्ञानाचे राजे गुरु आहात, सगळा संपन्न तुम्ही आहात. म्हणून जयाची या द्वारी सोन्याचा पिंजरा, अंग्याशी वेळ रेडावती, करील ते काय नव्हे मारण, परी पाहिली शुद्ध आहे. माऊलींविषयी अशा समाधी सोहळ्याला सर्व मंडळी सजून धजून पंढरपूरवरनं, देहूआळंदून, त्या महाराष्ट्रातून, भारतभर लोक दर्शनासाठी सर्व सज्ज होतात. जाता जाता तीर्थक्षेत्र देहू या निवासी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या दर्शनासुद्धा होतात. सर्व भाविकांसाठी संत तुकाराम महाराज संस्था नगरपंचायत सज्ज आहे. इंद्रायणी तीरावरती सगळं स्वच्छता केलेली आहे, तसेच आरोग्याची व्यवस्था केलेली आहे, लाईटीची व्यवस्था केलेली आहे, पोलीस बंदोबस्त केलेला आहे, परत ट्रॅफिकचीही व्यवस्था सुंदर केलेली आहे, दर्शन बारीची व्यवस्था केलेली आहे, शुद्ध पाण्याची व्यवस्था केलेली आहे. नवे नवे तर आलेल्या भाविकांना, यात्रेकरूंना अन्नदानाची सुद्धा मोठ्या प्रमाणात संस्थांनी व्यवस्था उपस्थित करून दिलेली आहे. आलेल्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सर्व विश्वस्त मंडळ सज्ज होऊन कामाला लागले. त्यांची व्यवस्था नगरपंचायत कार्यरत आहे. शासन या कार्याला पूर्ण सहकार्य करते, स्वच्छतेला परिपूर्ण.
Ramesh Kamble, star Maharashtra news, Maval, Pune.